नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी GK academy या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 27 फेब्रुवारी 2024 रोजी म्हणजे आज झालेला IBPS पॅटर्ननुसार पुरवठा निरीक्षक भरती 2024 पेपर पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आणि व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे का तर मित्रांनो असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, आतापर्यंत एकूण किती लोकांना पद्मश्री पुरस्कार मिळाला? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 3421 लोकांना आतापर्यंत एकूण पद्मश्री पुरस्कार मिळाला. प्रश्न क्रमांक दुसरा, विधानसभा सदस्य किंवा आमदार कोणाकडून निवडून दिले जातात? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जनताकडून विधानसभा सदस्य निवडून दिले जातात. प्रश्न क्रमांक तिसरा, धन कचरा व्यवस्थापन 2023 या वर्षी किती टन साठवला गेला? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1,15,000 टन धन कचरा व्यवस्थापन 2023 या वर्षी साठवला गेला. प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी सर्वात जुना वेद कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ऋग्वेद हा सर्वात जुना वेद आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, पुणे येथे विधवागृहाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंडिता रमाबाई यांनी पुणे येथे विधवागृहाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक सहावा, 1916 मध्ये लखनौ करार कोणामध्ये झाला होता? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, काँग्रेस आणि मुस्लिम लीगमध्ये 1916 मध्ये लखनौ करार झाला होता. प्रश्न क्रमांक सातवा, केंद्राचा प्रमुख पुढीलपैकी कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राष्ट्रपती केंद्राचा प्रमुख असतो. प्रश्न क्रमांक आठवा, नियमित मद्यपानामुळे कोणत्या जीवनसत्वाचा शारीरिक अभाव निर्माण होतो? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बी या जीवनसत्वाचा नियमित मद्यपानामुळे अभाव निर्माण होतो.
प्रश्न क्रमांक 9, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार पंचायत राज व्यवस्था बळकट करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 73व्या घटना दुरुस्तीनुसार बळकट करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 10, ब्रिक्सचे मुख्यालय कोणत्या देशात आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चीन या देशामध्ये ब्रिक्सचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 11, भंडारा जिल्ह्यातील प्रसिद्ध गोसीखुर्द प्रकल्पाची पायाभरणी कधी झाली होती? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ऑक्टोबर 1984 या वर्षी भंडारा जिल्ह्यातील प्रसिद्ध गोसीखुर्द प्रकल्पाची पायाभरणी झाली होती. प्रश्न क्रमांक 12, Startup India stand up India ही मोहीम कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उद्योगशी Startup India stand up India ही मोहीम संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 13, घटना समितीने जनगणमन या गीतास राष्ट्रगीत म्हणून केव्हा मान्यता दिली? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 24 ऑक्टोबर 1947 या दिवशी घटना समितीने जनगणमन या गीतास राष्ट्रगीत म्हणून मान्यता दिली. प्रश्न क्रमांक 14, भारतामध्ये मोबाईल सेवा या दिवशी सुरू झाली. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 22 ऑक्टोबर 1994 या दिवशी भारतामध्ये मोबाईल सेवा सुरू झाली. प्रश्न क्रमांक 15, सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम हे पुस्तक कोणी लिहिले? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आह साळुंखे यांनी सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम हे पुस्तक लिहिले. प्रश्न क्रमांक 16, गडचिरोली जिल्ह्यामध्ये गोंडवाना विद्यापीठ कधी स्थापन करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 2011 या वर्षी गडचिरोली जिल्ह्यामध्ये गोंडवाना विद्यापीठ स्थापन करण्यात आले. प्रश्न क्रमांक 17, अलीकडील अहवालानुसार घरून काम करण्यासाठी जगातील सर्वोत्तम शहर कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सिंगापूर हे शहर अलीकडील अहवालानुसार घरून काम करण्यासाठी जगातील सर्वोत्तम शहर आहे.
प्रश्न क्रमांक 18वा, नील आर्मस्ट्राँग यांनी चंद्रावर पहिले पाऊल कधी ठेवले? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 20 जुलै 1969 या वर्षी नील आर्मस्ट्राँग यांनी चंद्रावर पहिले पाऊल ठेवले. प्रश्न क्रमांक 19वा, सारस पक्ष्यांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गोंदिया हा जिल्हा सारस पक्ष्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 20वा, सिटी ऑफ जॉय म्हणून ओळखले जाणारे शहर कोणते? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कोलकाता हे शहर सिटी ऑफ जॉय म्हणून ओळखले जाणारे शहर आहे. प्रश्न क्रमांक 21वा, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राष्ट्रपतीला उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक करण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक 22वा, अग्निशामक साधनामध्ये कोणता वायू वापरतात? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कार्बन डायऑक्साईड अग्निशामक साधनांमध्ये वापरतात. प्रश्न क्रमांक 23वा, खालीलपैकी हिंदू या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भालचंद्र नेमाडे हे हिंदू या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 24वा, लिंगाचे मुख्य किती प्रकार आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 3 लिंगाचे मुख्य प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक 25वा, फणसाड वन्यजीव अभयारण्य हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रायगड या जिल्ह्यामध्ये फणसाड वन्यजीव अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 26वा, वाचन प्रेरणा दिन केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 15 ऑक्टोबर या दिवशी वाचन प्रेरणा दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 27वा, महाराष्ट्र शासनाकडून किती दर वर्षांनी पशु जनगणना केली जाते? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 5 दर वर्षांनी पशु जनगणना केली जाते. प्रश्न क्रमांक 28वा, बौद्ध धर्माचे संस्थापक कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गौतम बुद्ध बौद्ध धर्माचे संस्थापक होते.
प्रश्न क्रमांक 29वा, जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणाच्या राजवटीत झाली? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राष्ट्रकूट यांच्या राजवटीत जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती झाली. प्रश्न क्रमांक 30वा, आयुष्यमान भारत दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 30 एप्रिल या दिवशी आयुष्यमान भारत दिन साजरा केला जातो. पेपर आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.